हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आज चौथा दिवस होता सत्संगचा, श्रीमद भागवत कथेचा. तर आज आम्ही व्हाईट कलरची साडी घातलेली, ऑफ व्हाईट. तर मी हे घातली होती बाईपण भारी देवाची ज्वेलरी, ती बोरमाळ आणि साडी तशी हे केलेले. तर बघा, हा बॅच श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे. आणि नंतर गोवर्धन पूजा वगैरे दुसऱ्या दिवशी, पुन्हा वुमन्स डे स्पेशल वगैरे होतं ना, तर एवढं छान होतं की नाही. तर बघा तुम्ही आता, काल मी सांगितलं आमचा वुमन्स डे स्पेशल झाला होता. नंतर ना आमचं दुसऱ्या दिवशी हे होतं, कार्यक्रम होता डान्सचा विठ्ठल सॉन्गवरती. तर ते पण बघा. हे जेवण होतं, प्रसाद हे घेतल्यानंतर आम्ही परत हे केलं होतं, घरी गेलो होतो. हे बघा, सगळ्यांनी व्हाईट साडी घातलेली, एवढी सुंदर वाटत होतं ना. हे प्रसाद होता, श्रीखंड वगैरे, हा फोटो काढलेला. आणि नंतर प्रसाद घेऊन आम्ही घरी गेलो होतो. हा पाचवा दिवस. सगळ्यांनी आम्ही असं ठरवलेलं, मठामधून सगळ्यांनी साडी हे केलेली, घेतलेली विकत. हे बघा, जेवढे सेवेकरी बायका होत्या की नाही तेवढ्याने आम्ही डान्स हे केलेला विठ्ठल सॉन्गवरती. हे बघा, आणि एवढं सुंदर वाटत होतं ना. एक साईडला तुळशीचं वृंदावन घेऊन थांबलेले आणि एका साईडला कृष्ण भगवानची मूर्ती घेऊन हे थांबलेले आहे. हे बघा, एवढं सुंदर सगळ्यांनी हे हे केलं होतं ना, सगळे हे झाले होते, इतकं सुंदर वाटत होतं ना, मस्तच. नंतर ना गरबे वगैरे, गुजरातमध्ये असल्यामुळे गरबे वगैरे पण केले होते आम्ही. एवढं सुंदर वाटत होतं. हे सगळे हे होते, बसले होते, एका साईडला लेडीज आणि एका साईडला जेंट्स होते. आणि छान वाटलं आमचा हा कार्यक्रम, सगळ्यांना आम्ही जे डान्स केला होता ते विठ्ठल विठ्ठल त्याच्यावरती हे केलं होतं आम्ही. कसा वाटला आमचा कार्यक्रम नक्की सांगा. सात दिवस एवढं सुंदर वाटत होतं ना, खूपच मस्त वाटत होतं सात दिवस. बघा, पुन्हा माझ्या साडीचा जर हे पण झालं होतं, परत ते पण प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह झाला. मी कापड घेऊन ब्लाऊज शिवला होता, तर त्याची पट्टी मी फाडली होती, बॉर्डर, आणि हे केलं होतं. नंतर ह्यांनी बघा मुलींनी गणपती बाप्पावरून हे केलेलं, डान्स ठेवलेला आहे दोघींनी. आणि नंतर त्या दिवशी आम्ही प्रसाद घेऊन परत घरी गेलो होतो. हा सहावा दिवस होता. त्या दिवशी ऑरेंज साडी होती. त्यांना नवीन मूर्ती हे करायची होती, स्थापना करायची होती. तर हे ब्राह्मण वगैरे बोलवलेले. सकाळपासून हा कार्यक्रम चालू होता तो संध्याकाळपर्यंत. दुपारी जरा रेस्ट केला होता, परत नंतरनं श्रीमद भागवत कथा चालू झाली होती पाच वाजता. तर हे सकाळी सगळे एवढे सगळे जम जमलो होतो आम्ही. हे बघा, अ, सगळे अ, दत्त महाराजांची फॅमिली इथे सगळे आलेले आहे. दत्त महाराजांनंतरने अ, कोणाकोणाचे हे झाले होते ते सगळे आहेत इथे. गजानन महाराज, साईबाबा, श्री स्वामी समर्थ महाराज सगळे आहेत. मी तुम्हाला दाखवते ना, ते सगळे आहेत इथे. एवढं सुंदर वाटतं ना, सगळी फॅमिली पूर्ण झाल्यागत झाले इथे. नंतर ही कथा चालू झाली होती. अ, नंतर त्या दिवशी आम्ही गोवर्धन पूजा केली होती आणि नंतर गरबे वगैरे खेळले होते बघा. हे ऑरेंज साडी होती त्या दिवशी आणि एवढं सुंदर वाटत होतं ना, म्हणजे सात दिवस कसे निघून गेले ना ते काहीच कळत नव्हतं, एवढं मस्त वाटत होतं. अ, हे छप्पन भोगचा नैवेद्य दाखवलेला अ, कृष्ण भगवानला, तर हे होतं बघा. आणि तिकडे एका साईडला गहूवरती गोवर्धन पूजा वगैरे केलेली होती. आणि एवढं सुंदर वाटतं ना स्वामींच्या मठामध्ये, एवढं छान. आणि पहिल्यांदा ह्या लोकांनी केलं होतं, एवढं मस्त वाटलं. हे नंतर आम्ही फोटो काढले होते. <laughs> हे बघा, अ, सगळ्यांनी थोडं थोडं काय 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 घेऊन गेले होते, तर ते छप्पनमध्ये हे केलं होतं. नंतर प्रसादी म्हणून सगळ्यांना दिले होते हे. हे बघा, अ, सगळे फुगड्या वगैरे असं कृष्णाच्या ह्याच्यावरती सगळे डान्स करत होते, राधा राधा करून. हे काय वेगळंच <laughs> ह्यांनी केलं होतं. मला म्हणत होतं ये, म्हणलं नाही बाबा. <laughs> असं जसं गोपी वगैरे कसे करतात तसं सगळं हे चालू होतं. मस्त होतं हे सगळं, एवढं सुंदर वाटत होतं ना. अं, ह्यांना स्वामींना पण खूप हे छान छान वाटलं, म्हणत होते एकदम मस्त आहे. आणि गुजरातमध्ये गरबे तर हेच आहे, त्याच्यामुळे गरबे वगैरे खेळत होते सगळे कृष्ण भगवानसाठी, सगळे हे करत होते. नंतर फुलांचे हे करत होते, होळी वगैरे असे फुलं वगैरे टाकत होते. हे बघा, <laughs> एवढं सुंदर वाटत होतं ना, मस्तच वाटत होतं. अ, तुम्हाला कसे वाटले हे अ, देवाची पूजा अ, श्रीकृष्ण भगवानची, नक्की सांगा. आणि गर्दी पण एवढी झाली होती ना, सगळे येत होते ना. नंतर जेंट्स लोकांनी पण गरबे वगैरे चालू केले होते. हे बघा, छान वाटत होतं. माझ्या मिस्टरांना म्हटलं या, पण त्यांची तब्येत जरा हे झाली होती ना खराब, तेव्हा नव्हते आले पुढे. एक आजारी घरात पडले की दुसरं पडतंच त्याच्या इन्फेक्शनने. आणि खोकलाच काय मिटत नाही आहे. आणि वातावरण पण एवढं खतरनाक आहे ना, व्हायरल इन्फेक्शन वगैरे, त्यामुळे सर्दी आणि खोकला काही जातच नाही आहे. एवढे सगळे एवढे मग्न झाले होते ना अ, देवाच्या गाण्यावरती हे करायला, खूपच सुंदर हे झालं होतं हे बघा. आणि महाराज पण एवढे सुंदर होते ना, म्हणजे सगळ्यांना हात जोडून हे करत होते. राधे राधे, बाय.